उन्हाळा आला की काहीतरी आपल्याला आंबट असं खावं वाटतं, म्हणून मी आज कैरीचं लोणचं आणि चटणी केलेली आहे. नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, 2 आंबे घेतलेले आहेत. आता हे आंबे मी कट करून घेते. अशा पद्धतीने हे आंबे कट करून घ्यायचे, बारीक काप करून घ्यायचे त्याचे. अशा पद्धतीने हे बारीक बारीक तुकडे करून त्याचे छोटेसे असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने हे काप करून घ्यायचे. आता मी पूर्ण आंब्याचं तसे काप करून घेते. बघा, अशा पद्धतीने हे काप झालेले आहेत. हे मोहरी आणि बडीशोप मी खलबत्त्यामध्ये कांडून घेतली. मोठा चमचा मोहरी आणि 1 मोठा चमचा बडीशोप घेतली. हे खलबत्त्यामध्ये कांडून मी ह्याच्यामध्ये टाकून घेतली. आता हे आपलं तिखट 1 चमचा आणि काश्मीरी मिरची 1 चमचा असे 2 चमचे मी तिखट टाकलेलं आहे. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आता हे सगळं टाकून घेतलं. आता त्याचबरोबर हे मीठ पण टाकून घेते. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हिंग टाकायचं राहिलं तर हिंग पण टाकून घेतलं. बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्यायचं. पूर्ण फोडीला हे सगळा मसाला लावून घ्यायचा व्यवस्थितरित्या, एकजीव करून घ्यायचं सगळं. आणि एक 10 ते 15 मिनिट आपण ह्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ. आता आपण तोपर्यंत फोडणी करून घेऊ. फोडणीच्या पात्रामध्ये मी तेल घेतलं, जिरे टाकले, मेथी टाकली. आता हे पूर्णपणे तडतड होऊ दिलं आणि हे सगळं आता आपण व्यवस्थितरित्या तडतड करून घ्यायचं आणि हे बाजूला ठेवून द्यायचं थंड होण्यासाठी. आता बघा, अशा पद्धतीने हे आपण आपलं हे 10-15 मिनिट हे ठेवलेलं जे काही लोणचं होतं हे काढलं आणि आता त्याच्यामध्ये हे थंड झालेलं हे फोडणी मी त्याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे. तुम्हाला जितकं पाहिजे तेवढं तेल तुम्ही टाकू शकता, कमी जास्ती. बघा, अशा पद्धतीने हे आपलं आंब्याचं कैरीचं लोणचं, कच्च्या कैरीचं लोणचं हे झालेलं आहे. आता सर्व करून घेऊया. एक भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये मी हे लोणचं सर्व करून घेत आहे. पहा बघा, कलर तर किती छान आलेला आहे. जसा कलर आलेला आहे तसंच खमंग आणि अगदी चटकदार हे लोणचं झालं होतं.
बघा, अशा पद्धतीने हे लोणचं आपलं झालेलं आहे. आता रेसिपी संपली आपली. आता दुसऱ्या रेसिपीला सुरुवात करू. एक आंबा घेतला, बारीक कट करून घेतले, त्याचे पण 4 चौकोनी तुकडे करून घेतले. तसंच लसण, अद्रक, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, शेंगदाणे आणि हे मीठ वगैरे सगळं घेतलं. गॅसवर कढई ठेवली, तेल टाकलं. तेलामध्ये मी हे लसण टाकला, लसण थोडा फ्राय करून घेतला. लगेच मी हिरवी मिरची टाकली आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकून घेतले, जिरे टाकले त्याच्यामध्ये, ते पण थोडं हलवून घेतलं. आता त्याच्यामध्ये हे अद्रकचा तुकडा पण टाकून घेतला, कोथिंबीर पण टाकली. आता गॅस बंद करायचा आणि हे आंब्याचे जे काप केलेले आहेत हे टाकून त्या गरम कढईमध्ये हे हलवून घ्यायचं थोडं. आता त्याच्यामध्येच मीठ पण टाकून घेतलं, जेणेकरून व्यवस्थितरित्या सगळ्या साहित्याला हे मीठ लागलं जातं. बघा, अशा पद्धतीने हे थंड करून घ्यायचं. हे आता थंड झाल्यानंतर हे ग्राइंड करून घ्यायचं. बघा, हे आपली कैरीची चटणी झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. चला, भांडं घेतला, त्याच्यामध्ये हे आपण सर्व करून घेऊया. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.